मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकावं लागणार का? अमेरिकेमध्ये अँटीट्रस्ट खटल्याची सुनावणी सुरू. नक्की काय आहे विस्तृत बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल अंकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. सोशल मीडियाच्या जगात फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप या तीन मोठ्या नावांनी आपले वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. मात्र या तिन्ही प्लॅटफॉर्मची मूळ कंपनी मेटा सध्या एका मोठ्या कायदेशीर अडचणीमध्ये सापडलेली आहे. अमेरिकेतील अँटीट्रस्ट कायद्याचे उल्लंघन केल्याच्या आरोपाखाली मेटावर खटला सुरू आहे आणि या खटल्याच्या सुनावणी दरम्यान कंपनीला त्यांचे लोकप्रिय ॲप्स व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम विकावे लागण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. या महत्त्वपूर्ण खटल्याची सविस्तर माहिती आणि त्यांचे संभाव्य परिणाम पाहूयात. अँटीट्रस्ट खटला आणि मेटावरील आरोप काय आहेत? तर अमेरिकेतील स्पर्धा आणि ग्राहक संरक्षण संस्थेने मेटा कंपनीवर अँटीट्रस्ट कायद्याचे उल्लंघन केल्याचा आरोप केला आहे. FTCचा मुख्य युक्तिवाद हा आहे की मेटाने 2012 मध्ये इंस्टाग्राम आणि 2014 मध्ये व्हॉट्सअप या दोन लोकप्रिय ॲप्सचे अधिग्रहण करून बाजारातील स्पर्धा संपवण्याचा प्रयत्न केला आणि आपली मक्तेदारी स्थापित केली. इंस्टाग्रामचे अधिग्रहण 2012ला फेसबुकने 2012 मध्ये फोटो शेअरिंग ॲप इंस्टाग्रामला सुमारे 1 अब्ज डॉलर्स मध्ये खरेदी केलं. त्यावेळी इंस्टाग्राम एक उदयोन्मुख आणि लोकप्रिय प्लॅटफॉर्म होता. FTCचा आरोप आहे की फेसबुकने संभाव्य प्रतिस्पर्धाला संपवण्यासाठी हे अधिग्रहण केलं. व्हॉट्सअपचे अधिग्रहण 2014ला. यानंतर 2014 मध्ये फेसबुकने मेसेजिंग ॲप व्हॉट्सअपला तब्बल 22 अब्ज डॉलर्स मध्ये खरेदी केलं. व्हॉट्सअपला त्यावेळी एक शक्तिशाली आणि वेगाने वाढणारे मेसेजिंग प्लॅटफॉर्म होते. FTCचा युक्तिवाद आहे की फेसबुकने मेसेजिंगच्या बाजारामध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी हे अधिग्रहण केलं. FTCचा दावा आहे की या दोन मोठ्या कंपन्यांचे अधिग्रहण करून मेटाने सोशल मीडिया आणि मेसेजिंगच्या बाजारात निष्पक्ष स्पर्धा संपुष्टात आणली आणि ग्राहकांना कमी पर्याय उपलब्ध करून दिले. यामुळे FTC हा न्यायालयाला मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप स्वतंत्र कंपन्या म्हणून चालवण्याचे आदेश देण्याची मागणी करत आहे. मार्क झुकेरबर्ग यांची साक्ष आणि मेटाचा बचाव. या महत्त्वपूर्ण खटल्याच्या सुनावणी दरम्यान मेटाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मार्क झुकेरबर्ग यांनी न्यायालयामध्ये साक्ष दिली. त्यांनी FTCच्या आरोपांचे खंडन केले आणि कंपनीच्या बाजूला युक्तिवाद मांडला. झुकेरबर्ग यांनी सांगितले की इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप या दोन्ही कंपन्या खरेदी करण्याचा मेटाचा उद्देश बाजारातील स्पर्धा संपवणे नव्हता. झुकेरबर्ग यांच्या म्हणण्यानुसार या दोन्ही ॲप्समध्ये नवीन आणि प्रभावी तंत्रज्ञान तसेच आकर्षक फीचर्स होते, जे फेसबुकच्या युजर्ससाठी उपयुक्त ठरले असते. या कंपन्यांचे अधिग्रहण करून मेटाने हे तंत्रज्ञान आणि फीचर्स आपल्या प्लॅटफॉर्मवर एकत्रित केले, ज्यामुळे युजर्सला अधिक चांगला अनुभव मिळाला.
त्यांनी असाही युक्तिवाद केला की या अधिग्रहणामुळे नवीनता आणि विकास यांना चालना मिळाली. मेटाच्या वकिलांनी न्यायालयामध्ये असा युक्तिवाद केला आहे की अँटीट्रस्ट कायद्यानुसार केवळ कंपनीचा हेतू महत्वाचा नसतो, तर बाजारावर त्याचा प्रत्यक्ष परिणाम काय झाला हे देखील विचारात घेतले जाते. मेटाचा दावा आहे की इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपच्या अधिग्रहणामुळे बाजारात नकारात्मक परिणाम झालेला नाही, उलट युजर्सला अधिकच चांगली सेवा मिळाली आहे आणि स्पर्धा देखील पूर्णपणे संपलेली नाही. या खटल्याचा संभाव्य परिणाम काय असू शकतो? तर या अँटीट्रस्ट खटल्याचा निकाल मेटा कंपनीसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. न्यायालयाचा निर्णय मेटाच्या भविष्याची दिशा ठरवू शकतो. काही संभाव्य परिणामांवर एक नजर टाकूयात. तर मेटाला इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप विकावे लागणे. जर न्यायालयाने एफटीसीच्या बाजूने निर्णय दिला आणि अँटीट्रस्ट कायद्याचे उल्लंघन झाल्याचे मानले तर मेटाला त्याचे दोन प्रमुख ॲप्स इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप हे विकावं लागू शकतं. यामुळे कंपनीच्या व्यावसायिक मॉडेलमध्ये मोठा बदल होईल आणि फेसबुक एक स्वतंत्र कंपनी म्हणून कार्यरत राहील. मेटाचा विजय झाला तर? जर न्यायालयाने मेटाच्या युक्तिवादाला स्वीकारले आणि अँटीट्रस्ट कायद्याचे उल्लंघन झाले नसल्याचा निर्णय दिला तर मेटा सध्याच्या स्वरूपामध्ये आपले कामकाज सुरू ठेवू शकेल. मात्र भविष्यात अशा प्रकारच्या अधिग्रहणांवर अधिक कठोर नियम आणि तपासणी होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्ष तोडगा काढण्याचा प्रयत्न करू शकतात. यामध्ये मेटाला काही विशिष्ट व्यावसायिक बदल करण्यास किंवा भविष्यात काही बंधने स्वीकारण्यास सांगितले जाऊ शकते. भारतीय बाजारपेठेवर याचा काय परिणाम होईल? तर मेटाच्या या कायदेशीर लढाईचा थेट परिणाम अमेरिकेतील बाजारपेठेवर होणार असला तरी त्याचे अप्रत्यक्ष परिणाम भारतीय बाजारपेठेवरही जाणवू शकतात. जर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप मेटापासून वेगळे झाले तर त्यांच्या धोरणांमध्ये आणि कार्यपद्धतीत बदल होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारतातील युजर्सवर परिणाम होऊ शकतो. जाहिरातदार आणि व्यावसायिक यांच्यासाठी हे प्लॅटफॉर्म कसे काम करतात यातही बदल होण्याची शक्यता आहे. मेटा विरुद्ध अँटीट्रस्टचा खटला जागतिक स्तरावर मोठ्या उत्सुकतेने पाहिला जात आहे. या खटल्याचा निकाल केवळ मेटा कंपनीसाठीच नव्हे तर संपूर्ण सोशल मीडिया उद्योजकांसाठी एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. न्यायालयाचा निर्णय काय असेल हे येणारा काळच ठरवेल. मात्र या खटल्याने हे स्पष्ट केले आहे की मोठ्या टेक कंपन्यांच्या अधिग्रहणांवर नियामक संस्थांची बारीक नजर आहे आणि बाजारातील निष्पक्ष स्पर्धा टिकवून ठेवण्यासाठी कठोर पावले उचलली जाऊ शकतात.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.